Nandurbar शहरासह जिल्ह्यात वाहन चोरी मोठ्या प्रमाणात घडत आहे. या मोटरसायकल चोरीवर आळा बसावा यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या आदेशान्वये नंदुरबार शहर पोलिसांकडून वाहन तपासणी करण्यात आली. या वाहन तपासणीमध्ये 102 वाहन तपासणी करण्यात येऊन 45 वाहनांना दंड देण्यात आला आहे, तर 19 वाहनधारकांकडे कागदपत्र नसल्यामुळे ते वाहन जप्त करण्यात आले आहे. हे जप्त करण्यात आलेले वाहन मूळ मालकांनी कागदपत्र दाखवून घेऊन जाणे, कदाचित कागदपत्र नसले तर ते चोरीचे वाहन असू शकतील. यामुळे कोणाकडून वाहन खरेदी केले या आधारावर चोरांकडे पोहोचण्यासाठी पोलिसांना मदत मिळेल. मोटारसायकल जप्ती करण्याचे उद्देश एकच आहे की मोटरसायकल चोरीवर आळा बसावा यासाठी हे मोटरसायकल जप्ती अभियान राबवण्यात आले आहे. मोटरसायकल चोरी होतात ते सापडतातही, परंतु तात्पुरत्या स्वरूपात नसून कायमस्वरूपी यावर आळा बसावा म्हणून हे अभियान राबवण्यात आले. ज्या वाहनांची रजिस्ट्रेशन नाही, RC book नाही असे वाहन जप्त करण्यात आले आहे. नागरिकांना पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे की वाहन घेताना संपूर्ण कागदपत्रे तपासा व कागदपत्र पूर्ण असेल तरच वाहन घ्यावे. वाहनांची कागदपत्र नसतील तर वाहन घेऊ नये व या संदर्भात शहर पोलिसांना कळवावे. यामुळे बऱ्याच प्रमाणात वाहन चोरीवर आळा बसण्यास मदत होईल, असे शहर पोलीस निरीक्षक प्रभाकर देसले यांनी सांगितले. या कारवाईत शहर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता.
मोटरसायकल जप्ती करण्याचा मुख्य उद्देश असा आहे, मोठ्या प्रमाणात वाहन चोरीची घटना घडत आहे. सामान्य माणसाचे मोटरसायकल किंवा बाईक चोरल्यानंतर त्याला किती वेदना यातना होतात याची जाणीव पोलीस प्रशासनाला आहे. मोठ्या प्रमाणात वाहन चोरीवर आळा घालावा म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी स्पष्ट सूचना आदेश दिले आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये वाहन चोरी याच्यावर नियंत्रण आणणं या प्राधान्य दिलं पाहिजे. त्या प्राधान्य देण्याच्या भूमिकेतनं की वाहन चोरी होत आहेत त्यांना आम्ही वेळोवेळी आरोपी डिटेक्ट करतो, वाहनं पण डिटेक्ट करतो, पण एक परमनंट त्याच्यावर काहीतरी थोडाफार तरी कंट्रोल असला पाहिजे. या भूमिकेतनं शहरात जी बाईकवाले असतील, मोटरसायकल स्वार आहे, त्या मोटरसायकल स्वारांकडे बऱ्याच लोकांकडे अशी वाहनं असतात की ती वाहनं 5,000 4,000 कोणाकडे दुसऱ्या माणसाकडनं घेतलेली असतात आणि त्याचं कुठेही रजिस्ट्रेशन झालेलं राहत नाही. सामान्य माणूस ते वाहन घेऊन टाकतो, 40-50 हजाराची गाडी 5 हजारात भेटते म्हणून तो घेऊन टाकतो, पण त्याला हे माहीत राहत नाही की गाडी कदाचित चोरीची असेल आणि त्याच्याकडे कागदपत्र नसताना ती गाडी चालत असते. म्हणून अशी जी वाहनं असतील की ज्यांचं रजिस्ट्रेशन नाही आहे, असेल तरी दुसऱ्याच्या नावावर आहे, अशा वाहनांना शोधून काढणं, जेणेकरून चोरीची वाहनं अशा प्रकारे गावात येणार नाही आणि कोणतेही नागरिक अशा प्रकारचे ज्याच्याकडे RC book नाही किंवा त्याचे ट्रान्सफर होत नसेल अशी वाहनं घेणार नाहीत. जेव्हा वाहनं घेणार नाहीत तर वाहनं चोरीत येणार नाहीत. अशाच प्रकारे सर्व नागरिकांनी जर भूमिका घेतली तर चोरीची वाहनं जाऊच शकत नाही दुसरीकडे.
पर्याय नागरिकांना माझं आव्हान राहील की आम्ही जे काही ड्राईव्ह घेत असतो, वाहन चालकाकडे एखाद्या वेळेस काही पेपर इकडे तिकडे असतील, आम्ही ती पण त्याला मुदत देतो की आपण दोन पेपर दाखवा, घेऊन या, तुमची गाडी सिद्ध करा, गाडी घेऊन जा, आम्हाला काही अडचण नाही. लोकांना त्रास देणं हेतू नाही, पण चोरीच्या घटना ह्या थांबाव्यात हा त्याच्यामध्ये बेसिक उद्देश आहे. आज जवळपास त्या भूमिकेतनं आम्ही माननीय SP साहेबांच्या आदेशाने पूर्ण शहरामध्ये अशा प्रकारचं अभियान चालवलं. जवळपास 102 वाहनं आम्ही आज डिटेन केले होते, त्याच्यापैकी 45 वाहनांचा दंड भरून घेतलेला आहे. 33 जी वाहनं असतील 33 वाहनांसंदर्भातलं त्यांच्या मालकाने आम्हाला ते कागद, त्यांचे लायसन वगैरे योग्यप्रमाणे सादर केलं, आम्ही ती वाहनं त्यांना सोडून दिलेली आहे. 19 जवळपास वाहन अशी आहेत की त्यांच्या मालकाकडे कागद नाही, पत्र नाही, लायसन नाही, अशी वाहनं आम्ही तात्पुरती डिटेन केली आहेत. त्यांचे देखील त्यांनी कागदपत्र किंवा त्यांचे मालक हक्क जर सिद्ध केला तर ती वाहनं देखील त्यांच्याकडे सुपूर्द केली जातील. परंतु जर का मालकी हक्क सिद्ध नाही केला तर अशा वाहनांवर आम्ही कायदेशीर पुढची कारवाई करू आणि जेणेकरून जर ते वाहन दुसऱ्याकडनं चोरीचं घेतलं असेल तर त्या चोरापर्यंत पोहोचण्याची आमची भूमिका असेल, यासाठी आम्ही हा ड्राईव्ह घेतलेला आहे.